मात्र या सगळ्या ज्या प्रतिक्रिया आपण बघितल्या, त्या प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांच्या ज्या प्रतिक्रियानंतर आल्या, ती नेमकी प्रतिक्रिया काय होती, मुख्यमंत्री काय म्हणाले ते आपण पाहूया. मुख्यमंत्री असं म्हणाले की उत्तर प्रदेश सकट इतर राज्यांनी दिलेलं कर्जमाफीचं मॉडेल तपासून महाराष्ट्रात कर्जमाफी देऊ असं आश्वासन आज मुख्यमंत्र्यांनी दिलं. उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू राज्याच्या कर्जमाफीच्या घोषणेचा आम्ही अभ्यास करू. या राज्यांनी नेमकी काय घोषणा केली, कर्जमाफीसाठी पैसा कुठून आणणार याचा सविस्तर अभ्यास करावा लागेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. काय म्हणाले मुख्यमंत्री आपण बघूया.
पहिल्या दिवशीपासून सरकारची भूमिका मी अतिशय स्पष्ट सांगितली आहे की जे 31 लाख शेतकरी हे काही ना काही कारणाने ओव्हरड्यू आहेत, डिफॉल्टमध्ये आहेत, यांना कर्जातनं बाहेर काढून पुन्हा क्रेडिट वर्दी बनवायचं, त्यांना पुन्हा कर्ज मिळेल याकरता त्यांना कर्ज माफ करायचं, कर्जमुक्त करायचं, या संदर्भात राज्य सरकारची भूमिका ही सकारात्मक आहे. आणि ही भूमिका केवळ या ठिकाणीच नाही तर महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये देखील आपण अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे. तर उत्तर प्रदेशने इतकी मोठी कर्जमाफी या ठिकाणी केल्यानंतर मी आज सकाळीच राज्याचे फायनान्स सेक्रेटरी आहेत त्यांना असं सांगितलं की त्यांनी तात्काळ उत्तर प्रदेशचं मॉडेल काय आहे, त्यांनी कशाच्या आधारावर केली, ते पैसा कुठनं आणणार आहेत, या संदर्भातली सगळी माहिती ही त्यांना घ्यायला सांगितली आहे. त्याचा तात्काळ त्यांना पूर्ण जो तक्ता आहे, आपल्या इथला तक्ता आहे, तोही तयार करायला सांगितलेला आहे. तमिळनाडूचा जो विषय आहे तो वेगळा विषय आहे आणि माझं अतिशय स्पष्ट मत आहे की कर्जमाफी करायची की नाही हा राज्य सरकारचा प्रेरोगेटिव्ह आहे. हे काही उच्च न्यायालयाने आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. राज्य सरकार सक्षम आहे, राज्य सरकार घेऊ शकतं. त्यामुळे उच्च न्यायालयाने याच्यामध्ये काही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. राज्य सरकार याचा निर्णय निश्चितपणे त्या ठिकाणी घेण्याच्या दृष्टीनं अध्यक्ष महोदय सगळी माहिती संकलित करताय.